ही निवडणूक या देशाला विकासाकडे नेणारी आहे ही निवडणूक देश घडवणारी आहे ही निवडणूक देशाची प्रगती करणारी आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आपण पुन्हा एकदा या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना पुन्हा एकदा प्रधानमंत्री बनवणारी ही निवडणूक आपण म्हणतो ना ही बार फिर एक बार मोदी सरकार आणि आपली बार आणि तिसरी बार राहुल शेवाळे खासदार आणि म्हणून गेले दोन वर्ष हे बाबा बनते ना बसले गेले दोन वर्षात महायुतीने केलेलं काम आणि गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी केलेलं काम गेले पन्नास साठ वर्ष या काँग्रेसने देशाला का मागे नेण्याचं काम अधोगतिका देण्याचं काम केलं आज आपण जर पाहिलं तर दोन हजार चौदा पूर्वी या देशामध्ये बॉम्बस्फोट होत होते होत्या घोटाळ्यांची मालिका दिसत होती परंतु दोन हजार चौदा नंतर एकही बॉम्बफोट करण्याची हिम्मत या पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी केली नाही याच कारण या देशाला लाभलेलं मजबूत नेतृत्व नरेंद्र मोदीजी यांच्याद्वारे आता भारत मजबूर नाही हा भारत आहे मजबूत आज भारत बोलतो जल हलतो जल ऐकतो परिवर्तन या देशामध्ये आपण पाहतोय आज मी सकाळी वाराणसीला होतो आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचा उमेदवारी अर्ज हरायला या ठिकाणी जाण्याचा योग मला मिळाला त्या भागातली जनता अतिशय आतुरलेली पाहिले की कधी एकदा मतदान करतो बरघोस निवृत्त घेतो याची वाट पाहता असं काम कोशिशनी केलंय राहुलजी आपण वाराणसीचा घाट वगैरे सगळं पाहिलं आपलं काशी विश्वेश्वर अतिशय मी स्वतः गेलो तिकडे एक अं त्या ठिकाणी पाहायला मिळालं सगळ्या विकासाची गंगा या देशभरामध्ये दे आपण पाहतो आज राम मंदिराचा विषय राहुल शवाळजींनी केला राम मंदिराचं स्वप्न आदरणीय बाळासाहेबांचं स्वप्न तुमचं आमचं चा। करोडो राम भक्तांचं स्वप्न तीनशे सत्तर कलम हटवण्याचं स्वप्न हे कुणी पूर्ण केलं हे या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी स्वप्न पूर्ण केलं आणि म्हणून आपण जाहीरपणे म्हणतो जय श्रीराम जय जय श्री राम ये कारण आज हनुमान ने अपने अपने गौरव है तीन से सत्तर कला भटोता ना राहुल गांधी बना ले खून की नदिया बहेंगी बम फुटेंगे मोदी जी का नेतृत्व खाली अमित शाह से बनी ऐसा कार्यक्रम के ला कि हो कि तू के आणि म्हणून काश्मीर हा नंदावन आहे आपला या देशाचा अविभाज्य भाग आज आपल्या देशाबरोबर तो जोडला आज तिथेही विकास होतो तिथेही प्रगती होते तिथेही प्रकल्प होतात आणि म्हणून या देशामध्ये गेले दहा वर्षांनी महिला भगिनीत आहेत मोदीजी नेहमी सांगतात की महिलांना माझा नमस्कार सांगा त्यांना सांगा सात वाजता मतदान करा सकाळी उठून आपल्या परिवाराला तयार करा नाश्ता करतो जेवतो व जेवल्यावर थोडा आराम करतो असं बिलकुल करू नका तुम्हाला हे माहिती आहे की महिलांच्या सक्षमीकरणासाठी मोदीजीने घेतलेले निर्णय महिला सक्षमीकरण बेटी बचाओ बेटी पढा लखपती दिदी ड्रोन दिदी आपल्या ले सरकारने लेख लाडकी लखपती योजना काँग्रेस आता म्हणते आम्ही एक लाख रुपये महिलांना देऊ अरे माहिती सरकारने ती योजना सुरू देखील केली बचत गटाला आपण मानधन वाढवलं आणि आज या देशातलं नवीन संसद भवन झालं त्या संसद भवनामध्ये पहिला निर्णय कुठला घेतला असेल तुम्हाला माहित आहे महिला पहिला निर्णय घेतला महिलांना तेतीस टक्के आरक्षण देण्याचा आता पुढच्या वेळेला व्यासपीठावर मागची लाईन पुढे <laughs> त्यामुळे तुम्हाला माझी विनंती आहे की निवडणूक देशाची निवडणूक ही देशाच्या विकासाची निवडणुका देश घडवणारी निवडणुकी आणि म्हणून आपल्याला माझी एवढीच विनंती आहे की आज राहुल शेवाळेजींनी गेले दहा वर्ष केलेलं काम आपल्या समोर आहे या ठिकाणी सातत्याने मी नगर विकास मंत्री असताना थे, ते सातत्याने पाठपुरावा करत होते सोसायटीचं काम पूर्ण करा किरण ओम आशा किरण सोसायटी असेल मुक्तीनगर असेल म्युन्सिपल कर्मचारी वसाहत असेल म्युन्सिपल अधिकारी बिल्डिंग असेल गाव पॉलिसी असेल गावदेवी मैदान असेल हे सारे योजना असतील सातत्याने त्यांचा धोसा होता था, सातत्याने त्यांचा प्रयत्न होता की माझ्या मतदारसंघातले एसआर केनं कडलेले प्रकल्प पुनर्विकासाचे प्रकल्प मार्गी लागले पाहिजे नगरविकास मंत्री असताना मी नियम बदलले तुम्ही पाहिजे मध्ये अनेक केंज केले कायदे कोणासाठी असतात कायदे लोकांच्या हितासाठी असतात लोकांना घरं देण्यासाठी असतात आणि म्हणून या सर्व योजना ज्या रखडलेल्या लोकांना भाडं मिळत नाही लोकांनी ना आत्महत्या केल्या काही लोक मरून गेले आणि अशा परिस्थितीमध्ये फक्त मुंबईकर मुंबईकर करून फक्त मतांवर त्यांच्या डोळा घेवणाऱ्या आम्ही नाही आणि म्हणून हे सर्व एसआरएचे प्रकल्प रखडलेले प्रकल्प हे मार्गी लावण्याचं काम हे सरकार करणार आहे आणि म्हणून आपण एम एमआरडीए म्हाडा एमएसआरडीशी सी या सर्व ज्या संस्था आहेत आपल्या या संस्थांच्या माध्यमातून आपण रगडले प्रकल्प जे आहेत हे टेक करतो आहे आणि याचं पुनर् पुनर्वसन करण्यासाठी मग एफ मध्ये काही बदल आहे रिडेव्हलपमेंटच्या नियमामध्ये काही बदल आहे हे देखील बदल करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे लो काही लोकांना भाडं मिळत नाही या संस्था ज्या आपल्या सरकारी आहेत हे त्यांना भाडं देतील आणि रखडलेले प्रकल्प पूर्ण करतील मुंबईकर मुंबईच्या बाहेर फेकल्या त्याला पुन्हा मुंबईत आणण्याचं काम आपलं सरकार करेल आणि त्यासाठी आपल्याला राहुल शेवाळे यांच्या पाठीशी बनायचं म्हणून मुंबई निवडणूक आली की मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार हे एकच अवयव व्हायचं मुंबई जतकच सुरक्षा मुंबई कुणी तोडू शकत नाही मुंबई मुंबई आहे ही बाळासाहेबांची मुंबई आहे ही आता महायुतीची मुंबई आहे मुंबईमध्ये तुम्ही काय केलं पंचवीस वर्ष काय केलं सत्ता बघू आज आपलं सरकार आल्यानंतर पहिला निर्णय घेतला खड्डे मुक्त मुंबई सगळे कॉम्प्लिटचे रस्ते आपल्याला करायचे दोन वर्षात मुक्त मुंबईमध्ये सुशोभीकरणाचं काम सुरू आहे मी आता येताना बघितलं बाळासाहेब ठाकरे आपल्या जवळ सुरू आहे आज आपण या ठिकाणी मुंबईला खऱ्या अर्थाने ही आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर ही आपली आर्थिक राजधानी आहे आणि म्हणून मुंबईमध्ये जगभरातले लोक येतात जगभरातले लोक येतात आणि त्यांना मुंबई आणि आपल्या मुंबईकरांना मुंबई जशी पाहिजे तशी मुंबई करण्याचं काम आपण करतोय आज कोळीवाड्यांचा प्रश्न आहे कोळीवाड्यांचा पुनर्विकास को हे सगळे प्रकल्प आपण हाती घेतलेले आहेत त्यावेळेस राज ठाकरे साहेब सांगितलं आपण सगळे होता हे रिडेव्हलपमेंटच्या प्रकल्पात प्रीमियम कमी केला पाहिजे ही मागणी राहुल शेवाजींनी प्रीमियम कमी केला पाहिजे ही मागणी आपल्याकडे केली मी या ठिकाणी सांगू इच्छितो रिडेव्हलपमेंटला जेवढ्या अडचणी आहेत त्या सर्व अडचणी सरकार दूर करेल करेल बदल करेल कायद्यामध्ये जी सुटी आहे देईल परंतु हे सर्व प्रकल्प जे आहेत हे ज्यांचे कुणाचे लागेबांधे आहेत त्यांना आता या ठिकाणी मनमानी करता येणार नाही शेवटी सरकार म्हणून आपली जबाबदारी आहे आणि म्हणून मी आणि देवेंद्रजी आता अजिता सोबत आहे यांनी ठरवलं की मुंबईतले सगळे रखडलेले प्रकल्प जे आहेत हे मार्गी लावायचे आणि बेघर झालेला मुंबईकर या मुंबईकराला स्वतःच हक्काचं घर या ठिकाणी द्यायचं बाळासाहेबांचं स्वप्न होत चाळीस लाख झोपडपट्टी वासियांना मोफत घर द्यायचं तेव्हा लोक हसत होते काय होणार कसं होणार परंतु आपल्याला मी सांगतो हे सरकार बाळासाहेबांच्या विचाराचं सरकार आहे बाळासाहेबांच्या विचारावर चालणार सरकार आहे आणि म्हणून बाळासाहेबांचे विचार ज्यांनी सोडले त्यांना या निवडणुकीमध्ये धडा शिकवण्याची संधी तुमच्या हातात आणि म्हणून आज मी बघतोय की काही लोकांच्या मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकवताना आपण पाहिले या पण सांगणार आज एका उभाच्या उमेदवारामध्ये त्र्याण्णवच्या स्फोट मधला आरोपी इकबाल मुसा प्रचार करतोय कुठे चालूय आपण काय करतो आपण एक देशभक्त आपले आदरणीय मोदी साहेब आणि देशाची बदनामी करणारे राहुल गांधी कुणाला मतदान करणार आपण या देशाचा विचार त्यांनी केला या देशासाठी जीवन समर्पित केलं दहा वर्षा दे काही सुटी त्यांनी नाही घेतली आणि थोडं उकडायला लागलं थोडा भारत जोडो यात्रा केली की चालली विदेशामध्ये बदनामी देशाची आणि प्रधानमंत्री ना नीती ना नियत ना नेता आज त्यांच्याकडे प्रधानमंत्री मोदयाचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार कोण विचारल्यावर ते सांगताच आमच्याकडे काय एक वर्षाचा प्रधानमंत्री पद काही महापालिका आहे काही तिला प्रसिद्ध आहे आपल्याकडे एक मजबूत नेता आहे त्यांचं नाव आहे नरेंद्र मोदी त्यांनी आपल्या देशाचं नाव जगामध्ये रोशन केलं आपली अर्थव्यवस्था अकरावर पाचव्यावर आणली आता तिसऱ्यावर आणण्याचा निर्धार केला जेव्हा आपण देशात जातो आपल्या मोदीजींच्या बद्दल देशाचे पंतप्रधान राष्ट्राध्यक्ष इतर जगातले लोक अभिमानाने बोलतात तेव्हा आपला ऊर भरून येतो आणि म्हणून आज पाकिस्तानला देखील आपल्या देशाकडे डोळे वटारून बघण्याची हिंमत नाही ती केवळ मोदीजींमुळे मोदीजींमुळे पूर्वी आपल्या सैनिकांची मुलगी छाटून पाकिस्तान मध्ये घेऊन जात होते एवढी हिंमत दाखवत होती त्यावेळेस आपले प्रधानमंत्री तिकडे जाऊन एक मजबूत एक कमजोर भारत आहे याचं दर्शन घडव पण आजचे आपले मोदीजी पुलवामाचा बदला बालाकोट मध्ये सर्जिकल स्ट्राईक घेऊन करणारे आपले मोदी भारत हे मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवायचं आहे यासाठी तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे की येत्या वीस तारखेला चारशे बार आपण म्हणतो ना अब्की बार शिवाळे पाहिजे हातोर करायला आणि म्हणून सगळ्यांनी मला करून सांगा आम्ही सगळे राहुल शेवाळे यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करणार आणि मोदीजींचे हात प्रकट करणार कारण दहा वर्ष त्यांनी या विभागात सेवा केली दहा वर्ष या भागात काम केलं जे आता कोण एक उमेदवार समोरत आहे त्यांना ओळखता तुम्ही बघितलं कधी आपण यांना मागेल का उद्या राहणार ठेवले त्यांना तसेच पाठवायचे आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो बघा ही निवडणूक आहे ही निवडणूक ही मगाशी म्हटल्याप्रमाणे इतिहास घडवणारी निवडणूक आहे आणि आज आपलं मताधिक्य म्हणून मोदीजी काय सांगतात आपलं मतदान वाढलं पाहिजे टक्केवारी वाढली पाहिजे मी हा के प्रयोग केला कोल्हापूर आणि आत्तानले या ठिकाणी सगळ्या लोकांना हो सांगितलं इतर आपल्या आता दुसऱ्या तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यात देखील चौदा टप्पा पण झाला ना त्यात पण मतदान झालं आणि म्हणून सत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के मतदान झालं पाहिजे यासाठी तुम्हाला जागरूक करायचं आहे तर मतदान केंद्रावर रांग आहे जाऊ दे नंतर करतो असं करू नका सकाळी सात लाच आपलं मतदान होता जाताना आता तुमच्यासाठी एवढं आरक्षण दिलंय पुढच्या वर्षी तुम्ही इकडे येणार मागच्या पुढं मा त्यामुळे आता या राहुल शेवाळे मताधिक तुमची जिम्मेदारी आहे आणि म्हणून तुमचं मतदान करा आपल्या परिवारातल्या लोकांना तयार ठेवा आणि सकाळीच आपलं मतदान उठून आपल्या सर्व भागातल्या लोकांचं मतदान झालं लो पाहिजे जे बाहेरगावी आहेत सुटी ते सुटीवर आहेत ते नाही बोलवा आपल्याला एक एक मत महत्वाचं त्यात राहुल शेवाळे ने एवढून निवडून येणारच आहेत माझ्या एका मताने काय होणार असं करता काम आहे तुमचं एक मत इतिहास घडवणार आहे तुमचं एक मत देशाचा विकास घडवणार आहे तुमचं एक मत नरेंद्र मोदीजीना प्रधानमंत्री करणार आहे राहुल शेवाळजीना मत म्हणजे मोदीजींना मत धनुष्यबाणाला मत म्हणजे मोदीजींना मत महायुतीला मत म्हणजे मोदीजींना मत आणि धनुष्यबाणला आहे दोन हजार चौदाला काय होतं धनुष्यबाण होतं ना दोन हजार एकोणीस एकोणीसला काय होत दोन हजार चोवीस ला काय मग खरी शिवसेना कोण आणि समर्थ काय निशनिक आहे माहीतच नाही कोणाला त्यामुळे आता येत्या वीस तारखेला धनुष्यबाणातून असा वर्षाव करा मतांचा की ती मशाल मिजून साफ संपली पाहिजे आणि धनुष्यमान राहुल शेवाळे मताधिक्याने विजयी झाले पाहिजे आज आपली एवढी मोठी फौज आहे आज शिवसेना आहे भारतीय जनता पक्ष आहे राष्ट्रवादी आहे मनसे आहे आर पी आहे कवाडेकर काय आटोले गट आहे रासप आहे मराठा महासंघ आहे लवली सेना आहे अरे सगळे एकत्र आल्यानंतर समोरच्या डिपॉझिट राहता कामा नये डिपॉझिट झालं पाहिजे ही जबाबदारी तुमची आहे आणि चार तारखेला गुलाल जरायला मी पुन्हा आपल्या मध्ये येईन हे आपल्याला मी शब्द देतो शं, आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा दे दो धन्यवाद जय हिंद जय महाराज जय श्री राम जय श्री राम आपण पुन्हा एकदा या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना पुन्हा एकदा प्रधानमंत्री बनवणारी आपण म्हणतो ना एक बार एक बार मोदी सरकार आणि आपली बार आणि तिसरी बार राहुल शेवाळे खासदार